ज्यांच्या कार्यामुळे, बलिदानामुळे या ठिकाणी उभं राहण्याची प्रेरणा मिळाली ते या आंबेगाव तालुक्याचे भूषण लायन हार्टेड होण्या केंगले, ज्यांच्या कार्यामुळे आज इथं उभं राहण्याचा अधिकार मिळाला ते संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि स्वतःची झोपडी मग ती छोटी का असेना परंतु ती स्वतःची हवी अशी शिकवण देणारे रयतेचे राजे शिवरायांसह सर्व क्रांतिकारकांच्या चरणी मी सर्वप्रथम या ठिकाणी नतमस्तक होतो. नतमस्तक होत असतानाच आज आंबेगावचा जो काही विकास झालेला आहे त्या विकासाचं स्वप्न ज्यांनी सगळ्यात आधी पाहिलं असेल ते लोकनेते आदरणीय दत्तात्रयजी वळसे पाटील साहेब आणि आदिवासींचा स्वाभिमान जागृत करणारे लोकनेते आदरणीय शंकर विठू केंगले यांनाही मी अभिवादन करतो. आज ज्या शेतकरी मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्वजण जमलेलो आहोत त्या शेतकरी मेळाव्याचे प्रमुख पाहुणे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचबरोबर आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव पाटील साहेब, त्याचबरोबर पक्षाचे सर्व मान्यवर पदाधिकारी, आज बऱ्याच वेळेला आदरणीय दादांकडे जाण्याचा योग येतो. प्रश्न आंबेगावचा असो की खेडचा असो की मावळचा असो, परंतु साध्या एका फोनवरती आदरणीय शिवाजीराव दादांकडून जी वागणूक मिळते ती नक्कीच अभिमानाची आहे आणि आदिवासींच्या विकासाची आहे. गेल्या काळात आम्ही किती चुकलो तरी आमच्या चुका ज्यांनी नेहमी आईबापासारख्या पोटात घातल्या त्या आदरणीय सुभाषरावजी मोरमारे साहेब, ज्या ज्या वेळेला घोलप साहेबांना भेटण्याचा योग येतो त्यावेळेला माझा सूरज आणि तू काय वाटलेला नाही असं नेहमीच वाक्य मला ऐकवणारे आदरणीय घोलप साहेब, त्याचबरोबर या तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदरणीय विष्णुकाका हिंगे, आदरणीय गवारी साहेब, आदरणीय सोनवणे साहेब, आदरणीय लोकरेताई, उगलेताई या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. खरं तर इथून पुढे बोलायचंच आहे साहेब, त्यामुळे आजचं माझं भाषण हे एक प्रकारे आभाराचं भाषण आहे. कारण आज जी पायरी मी चढलो ती पायरी चढण्यासाठी ज्यांनी मला या मागच्या 5 वर्षामध्ये वेळोवेळी मदत केली, मला आधार दिला, मला माझ्या चांगल्या कामासाठी शाबासकी दिली, त्या सर्वांचा आभार मानणे हे मी आज माझं कर्तव्य समजतो. 2019 सालामध्ये कोरोना आला आणि या कोरोनामध्ये निवांत घरी झोपा काढत असताना ज्या माणसाने ही आदिवासी विचारधारा कोरोनासारखी माझ्या डोक्यामध्ये पेरली त्याच माणसामुळे मला बिरसा ब्रिगेड नावाच्या संघटनेची ओळख झाली. त्याच माणसामुळे मला बिरसा ब्रिगेडमध्ये सहसचिव नावाचं छोटंसं पद मिळालं. ते ज्यांनी मला दिलं ते माझ्या गावचे गावकरी, माझा खंबीर आधारस्तंभ विजयरावजी लोकरे सर. पदानं सुरुवात झाली, सहसचिव झालो, परंतु आयुष्यात कधी आंदोलनांमध्ये साधा भागही घेतलेला नव्हता. त्यामुळे आंदोलनं कशी करतात, उपोषणं कशी करतात, मोर्चा कसा काढतात, निवेदन कसं लिहितात, ते निवेदन द्यायचं झालं तरी ते कोणाच्या नावाने लिहायचं आणि कोणाला नेऊन द्यायचं याची माहिती नव्हती. परंतु वेळोवेळी आजपर्यंत मी जे शिकलो ते मला नेहमी शिकवणारे आदरणीय बुधाजी डामसे साहेब. असं म्हणतात, आपल्या पाठीमागे एका जाणत्या माणसाचा हात असावा लागतो. हा जाणता माणूस चुकेल तेव्हा काठी उगारेल आणि जेव्हा बरोबर असेल तेव्हा पाठीवर थाप मारेल. गेली 5 वर्ष हीच भूमिका बजावणारे लायन हार्टेड होन्या केंगले स्मारक समितीचे अध्यक्ष आदरणीय हेमंत काका केंगले साहेब, मी घेतलेल्या प्रत्येक भूमिकेवर ज्यांनी विश्वास ठेवला त्या माझ्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते, इथं कोणा एवढ्यांची नावं घेत नाही, परंतु सर्वच जण जे माझ्या प्रत्येक वेळेला पाठीमागे उभे राहिले. खरं तर आज या राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश करून मी जी काही पायरी आज चढत आहे, ही पायरी चढण्याची ताकद ज्यांनी माझ्यामध्ये निर्माण केली, ज्यांनी मला धीर दिला, वेळेला आधार दिला, वेळेला संधी दिली, ज्यांनी मला उभं राहायला शिकवलं, जे माझ्या मागे खंबीरपणाने उभे राहिले, प्रत्येक वेळी माझ्यावरती विश्वास ठेवला, त्या आदिवासी विचार मंचाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि ज्यांनी Pravin pardhi या नावाला ओळख दिली, ज्यांनी मला वेळोवेळी संधी दिली, स्टेज दिला, माझ्या प्रत्येक भूमिकेवर विश्वास ठेवला आणि आजही मी जरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो असलो तरी समाजामध्ये ज्यांच्या नावाने माझी ओळख आहे त्या बिरसा ब्रिगेडच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि आज मला जे त्यांच्या कुटुंबाचा एक भाग म्हणून सामावून घेत आहेत त्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला माझा सन्मानाचा जय आदिवासी. तुमच्या स्वतःजवळ असणारे विचार वाढत जातात, त्याची उंची वाढत जाते, ते आयुष्याच्या अनेक वळणावर तुम्हाला भेटत असणाऱ्या माणसांमुळे. जी जी माणसं तुमच्या आयुष्यामध्ये येतात ती जी चांगलं देऊन जातात, त्या चांगलं देणाऱ्याचं चांगलं स्वीकारायचं असतं आणि त्याच्या बोटाला धरून पुढची पायरी चढायची असते. अगदी गेल्या काही दिवसामध्ये ज्यानं माझ्या बोटाला धरलं आणि इथपर्यंत आणलं ते पराग साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय यशवर्धन दादा डहाके. खरं तर तिरपाडमध्ये फॉरेस्टच्या बांधकामावरून प्रचंड विरोध झाला, प्रचंड भांडणं झाली. ते काम ज्या कॉन्ट्रॅक्टरचं होतं त्याच्याबरोबर ओळखच भांडणातून झाली.
ती भांडणं काही साधी सुधी नव्हती, इथं सांगण्यासारखी गोष्ट नाही. मात्र ज्याची ओळख प्रचंड भांडणातून झाली, मात्र आज अनेक कार्यकर्ते मला म्हणतात का तू तात्याचा माणूस आहे, असा माझा मित्र पत्रकार आदरणीय निलेशजी कानव साहेब. अगदी दोनच भेटी माझ्या त्या माऊलीशी झाल्या आणि ज्या माऊलीनं माझ्यावर आणि माझ्या विचारांवर विश्वास ठेवला त्या आदरणीय किरणताई वळसे पाटील साहेब. जेव्हा मी राजकारणात नव्हतो, समाजकारणात नव्हतो, अगदी साहेब गावच्या सरपंचाला जरी सांगायचं झालं तरी बापाचं नाव सांगायला लागायचं, मी यांचा यांचा मुलगा. तेव्हा गावचा सरपंच, गावचा नागरिक मला ओळखायचा. मात्र अशी ओळख असताना सुद्धा काही वर्षांपूर्वी मी प्रचंड अडचणीमध्ये मोठ्या संकटात सापडलेलो होतो. याला साधारण 8-10 वर्ष झाली. ज्या मोरमारे साहेबांमुळे ते संकट माझ्यावरच गेलं आणि मोरमारे साहेबांच्या शब्दाखातर त्यावेळेला या माणसाने केलेली मदत मी आजही विसरलो नाही, उद्याही विसरणार नाही. असे आदरणीय युवकांचे प्रेरणास्थान बंटी दादा साहेब. वेळेअभावी इथं मी बऱ्याच जणांची नावं घेऊ इच्छित नाही, परंतु साहेब अनेक वेळेला पूजनला जायचा योग यायचा. जेव्हाही समाजकार्य करायला लागलो, समाज ओळखायला लागला, तेव्हा अनेक जण ओळख द्यायचे. मात्र आजही पूजनची ओळख आहे. पूजनला गेल्यानंतर कोणी ओळख द्यायचं नाही, कोणी ओळखलं तरी ओळख दाखवायचं नाही. मात्र अशा वेळेला सुद्धा त्या ठिकाणी एक माणूस पाहिल्यानंतर हातात हात मिळवायला यायचा, तो म्हणजे आदरणीय दादांचा ड्रायव्हर माऊली दादा. आणि त्याच ऑफिसला गेल्यानंतर कोणी ओळखो नाही तर नाही ओळखो, परंतु चहाचा कप हातात ठेवणारे नटोर दादा गवारी, या सर्व व्यक्तींचा मी या ठिकाणी आभारी आहे. कारण तुम्ही जर ती साथ मला दिली नसती, ती ओळख दिली नसती, ती प्रेरणा दिली नसती, तर आज या ठिकाणी साहेबांच्या बरोबरीने बसण्याचा योग माझ्या आयुष्यामध्ये कधी आला नसता. खरं तर आज मी या पक्षामध्ये पक्षप्रवेश का केला हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे. त्या तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर देऊन मी थांबणार आहे. 2019 मध्ये मी या संघटनेमध्ये बिरसा ब्रिगेडमध्ये सामील झालो. सामील झाल्यानंतर तालुक्यातील एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आणि तालुक्यातीलच नव्हे तर अगदी तालुक्याबाहेरील कामांना सुद्धा मी वाहून घेतलं. खरं तर त्यावेळी संघटनेने माझ्यावर टाकलेला विश्वास व जबाबदारी यातूनच मी आजपर्यंत घडत गेलो. तालुक्यामध्ये लायन हार्टेड होण्या केंगले यांचं नाव पंचायत समितीच्या क्रांती स्तंभावरती यावं यासाठी केलेल्या आंदोलनामध्ये मी सहभागी होतो, याचा मला नितांत अभिमान आहे. तिरपाड येथे सुरू असणाऱ्या फॉरेस्टच्या बांधकामांना केलेला विरोध, अनेक वर्षापासून विस्थापित झालेले माझे पुनर्वसित नागरिक बांधव यांना एकत्र करण्यासाठी केलेला प्रयत्न, माझ्या ठाकर बांधवांना आधार कार्ड पासून मृत्यूचा दाखला मिळेपर्यंत केलेला प्रयास, माझे कातकरी बांधव स्मशानभूमीमध्ये राहतात, त्यांना हक्काचा निवारा मिळाला पाहिजे, त्यांना हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे म्हणून काढलेला मोर्चा, केलेलं उपोषण, किचन सेंट्रल मधून माझ्या अनेक आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं जेवण जातं. त्याच किचन सेंट्रलच्या विरोधात 3-3 दिवस रात्री 1-1 वाजेपर्यंत केलेली आंदोलनं, ज्या भीमाशंकर ट्रस्टमध्ये आज आदिवासींना अस्तित्व नाही, त्या ठिकाणी आदिवासींना अस्तित्व मिळावं म्हणून सुरू असलेला लढा, ज्याची नोंद इंग्रजांना लायन हार्टेड म्हणून घ्यावी लागली, त्या होन्या केंगलेंचं स्मारक त्यांच्या जांभोरी गावी व्हावं म्हणून घेत असलेली भूमिका. आजही औपे खोऱ्यामध्ये आपल्याला साहेब 11वी 12वीची व्यवस्था नाही. औपे या ठिकाणी 11वी 12वीची शाळा व्हावी यासाठी सुरू केलेल्या प्रयत्नाच्या अनेक तालुक्यातील अनेक प्रश्नांना संघटनेच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं, आणि फक्त वाचा फोडण्याचंच नव्हे साहेब, तर आपल्या माध्यमातून आदरणीय शिवाजीराव दादांच्या माध्यमातून ते काम कसं पूर्ण होईल याकडे मी गेली 4-5 वर्ष झाले काम केलं. मात्र या काळात उभे केलेले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून काय त्या ठिकाणी मर्यादा येतात त्या स्वतः एक पदाधिकारी म्हणून मी अनुभवल्या. वर उल्लेख केलेले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी साहेब मोर्चा काढला, समाज जागृत केला, निवेदनं दिली, वेळ प्रसंगी उपोषणाची पत्र दिली, परंतु हे सगळं केल्यानंतर शेवटी पुन्हा तो प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींच्याच दारात जावं लागलं आणि त्यांच्याशी चर्चा करावी लागली. साहेब गेल्या काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून खूप लढलो, अनेक प्रश्न उपस्थित केले, उपोषणं केली, पण जे प्रश्न मी उपस्थित केले ते प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांपर्यंत जावं लागलं. आणि जाताना एक गोष्ट कळाली, संघटना म्हणून जाणं आणि त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जाणं या जमीन आसमानाचा फरक आहे. पंचायत समिती समोर क्रांती स्तंभावर होन्या केंगलेंचं नाव यावं म्हणून भांडलो, परंतु ते भांडण शेवटाला नेलं ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी. आदरणीय मोरमारे साहेबांच्या मध्यस्थीतून तिथला प्रश्न सुटला आणि आज लायन हार्टेड होण्या केंगलेचं स्मारकावर आपल्या क्रांती स्तंभावरती नाव आहे. कातकरी बांधवांच्या घरकुलासाठी पिंपळगावला आपला कातकरी स्मशानभूमीमध्ये राहतो, त्या फुलवडे या ठिकाणी कातकरी जेव्हापासून धरण झाले तेव्हापासून उन्हाळ्या पावसामध्ये राहतो. त्या दोघांनाही कुठंतरी निवारा मिळावा यासाठी उपोषणही करून झाली. मात्र या प्रश्नाचा शेवट आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केला. थोड्या दिवसामध्ये आपल्याला कातकऱ्यांसाठी घरकुलं दिली.
एवढंच नाही, डिंबे धरणामधून जे विस्थापित झाले त्या विस्थापित झालेल्यांपैकी 350 लोकांना साहेब अजून जमिनी मिळाल्या नाही. आजही त्या जमिनी पुनर्वसन भागामध्ये शिल्लक आहेत, परंतु त्या का मिळत नाही याच्या खोलात गेल्यानंतर कळालं की त्यांच्याजवळ 12/2 ची नोटीस नाही, चलन पावती नाही. आणि कलेक्टरांना भेटल्यानंतर कळालं की जोपर्यंत मंत्रालयामधून त्याची ऑर्डर निघत नाही तोपर्यंत त्यांना परत ते कागद आपण देऊ शकत नाही आणि जोपर्यंत हे दोन कागद मिळत नाही तोपर्यंत पुनर्वसन पूर्ण होऊ शकत नाही. सदरचा प्रश्न ज्या वेळेला आदरणीय दिलीप वळसे पाटलांकडे घेऊन गेलो त्यावेळेला साहेबांनी प्रांतांना विचारलं काय करावं लागेल. त्यावेळेला प्रांतांनी साहेबांना सांगितलं, साहेब याचा स्पेशल केस म्हणून अहवाल पाठवावा लागेल. मला आजही साहेबांचं उत्तर आठवतं, प्रांत साहेब तुम्ही अहवाल तयार करा, बाकी मंत्रालयात काय करायचं ते मी बघतो. हा आधार हा महत्वाचा होता, हा मार्ग महत्वाचा होता. यासारखे अनेक प्रश्न जर सोडवायचे असतील, समाजाच्या कामी यायचं असेल, समाजाचे प्रश्न मांडून सोडवायचे असतील तर आज या ठिकाणी साहेबांची गरज आहे आणि याच विचाराने मी राष्ट्रवादी congress पार्टीमध्ये प्रवेश करतोय. साहेबांनी तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लावले. खरं तर साहेब प्रत्येक वेळेनुसार अनेक प्रश्नांची गणितं बदलत जातात. 5 वर्षापूर्वी जो प्रश्न आपल्याला महत्वाचा वाटला असेल तो आज महत्वाचा वाटला असेल असं वाटेल असे नाही, आणि त्यावेळेला जो वाटला नसेल तो आज वाटेल असं नाही. साहेब तुम्ही मागच्या 40 वर्षामध्ये अनेक प्रश्न सोडवले, मात्र हे प्रश्न सोडवत असताना काही प्रश्न आपल्याकडून राहिले असतील, कारण त्यावेळेला आपल्याला ते प्रश्न महत्वाचे वाटले नाही. मात्र साहेब या काळामध्ये ते प्रश्न आम्हाला महत्वाचे वाटले आणि ते प्रश्न घेऊन आम्ही जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी मी ते तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. मात्र मी मांडलेले प्रश्न म्हणजे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना मी केलेला विरोध आहे असा अर्थ तालुक्यातील अनेक लोकांनी घेतला. पण प्रश्न मांडणे हा काही गुन्हा नाही आणि या ठिकाणी प्रश्न मांडल्याशिवाय तो सुटणार नाही. आणि तो प्रश्न मांडावा तोही कोणासमोर, जो सोडवू शकतो त्याच्या समोर. आणि म्हणूनच दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांसमोर मी प्रश्न मांडले. साहेबांना माझी सामाजिक भूमिका चांगली माहीत आहे. मी कालही प्रश्न मांडत होतो, आताही मांडत आहे आणि उद्याही मांडत राहील, कारण यातच माझ्या आदिवासींचा विकास आहे. आणि हेच प्रश्न सुटावेत यासाठी मी या राष्ट्रवादी congress पक्षामध्ये प्रवेश करत आहे. खरं तर आज शेतकरी मेळावा आणि या शेतकरी मेळाव्यामध्ये आपला प्रवेश होणे ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. साहेब गेल्या अनेक दिवसापासून प्रामुख्याने आदिवासी भागात जोराचा पाऊस पडत आहे. आदरणीय नामदार साहेबांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी पंचनामा करण्याचे आदेश निघाले आहेत. पण साहेब हिरडा हा आमचा प्रमुख स्रोत आहे. दर पावसाळ्यामध्ये दर गुरुवारी, बुधवारी, रविवारी थोडासा हिरडा घ्यायचा, तो बाजारात घालायचा आणि त्यातून येणाऱ्या पैशामधून मीठ मिरची विकत नेऊन पावसाळा काढायचा. ही आदिवासींची जगण्याची पद्धत आहे. परंतु हिरडा गेला, त्यावरच पाऊस थांबला नाही. आज जनावरांना घालायचा गवत आणि काडी सगळी पाण्यामध्ये नष्ट झालेली आहे. माणूस कसाही जगेल, जनावरांचं काय?
एवढंच नाही साहेब, पूर्व भागामध्ये कांद्याच्या बराकी वाहून गेल्या, बाजरी नाहीशी झाली. भात हे आमचं एकमेव पीक, मात्र ह्या भाताला आता सध्या उघडीक नसल्याने भाजण्यात झाल्या नाही तर तो भात पेरायचा कुठे हा प्रश्न आहे. म्हणजे तो भातही गेला. म्हणजे एकंदरीत आदिवासींचं पूर्ण आर्थिक जीवन हे कोलमडलेलं आहे. आणि असं असताना आपण गेल्या 40 वर्षामध्ये साहेब आदिवासी भागातील जनतेला नेहमी मायेचा आधार दिला. तो यावेळी द्याल यात शंका नाही, परंतु इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनातला एक विषय सांगतो साहेब, आपल्याला या सर्व बसलेल्या समाजाच्या वतीनं विनंती आहे, येत्या थोड्या दिवसामध्ये आपण आदिवासी भागाचा स्वतः दौरा करावा आणि स्वतः ती परिस्थिती डोळ्याने बघावी. साहेब, आज या ठिकाणी खरं तर अमोल अंकुश बोलला, डाम साहेब बोलले, त्यामुळे तेच प्रश्न मी परत नव्यानं उपस्थित करणार नाही. खरं तर अमोल जे बोलला ते माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याचं मनातलं सगळं बोलून गेला. पण साहेब, आदिवासी भागातले आणखी दोन प्रश्न आपल्या समोर मला आज मांडायचे आहेत. साहेब, काल परवा धोधो पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. मात्र साहेब, ही पूरसदृश्य परिस्थिती 2-4 दिवसामध्ये निवळेल आणि 5व्या दिवशी ज्या भागात धोधो पाऊस पडला त्याच भागामध्ये आपल्याला पाण्याचे टँकर पाठवावे लागतील. साहेब, सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी भागातली काही गावं ही दुष्काळग्रस्त आहेत, त्या ठिकाणी आपल्याला नेहमी पाण्याचे टँकर पाठवावे लागतात. मात्र त्याच ठिकाणची परिस्थिती आहे की पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी धोधो पाऊस पडतो. साहेब, धरणाचं पाणी पिकाला येईल तेव्हा येईल, पण आधी पाण्याची तहान भागणे गरजेची आहे. यासाठी माझी या माध्यमातून आपणास विनंती आहे की दुष्काळग्रस्त गावांसाठी सेपरेट आराखडा मंजूर करून त्याच्यावरती काम करणं आवश्यक आहे. साहेब, आपण काही दिवसांपूर्वी जांभोरीमध्ये आला होतात, या विवाह सोहळ्याला आपण उपस्थित राहिलात. खरं तर त्या गावाची नव्यानं ओळख करून द्यायची आवश्यकता नाही. गेल्या 40 वर्षामध्ये ते गाव आपल्या मागे अगदी शंकर विठून पासून तर MD Kenglane पर्यंत आपल्या सोबत उभं राहिलं. साहेब, याच गावामध्ये जेव्हा आपण आलात आता तेव्हा आपल्या भाषणामध्ये साहेब आपण म्हणाला होतात, आज आदिवासी भागामध्ये जो विकास दिसतो आहे की गेल्या अनेक वर्षापासून जो आदिवासी हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत होता, आज त्याची परिस्थिती बदलत आहे. घराला पाघान करणारा आदिवासी आज स्लॅबची घरं बांधतो आहे. रस्त्यानं पायी पायी फिरणारा आदिवासी आज चारचाकीमध्ये जातो आहे. आणि हा बदल जर कशामुळे झाला असेल तो या शिक्षणामुळे झाला असं साहेब आपण त्या ठिकाणी बोलला होता. साहेब, जांभोरीच्या प्रत्येक घराघरामध्ये एक नोकरदार आहे, पण हा नोकरदार ज्यांनी घडवला ती शाळा आज डबघाईला आलेली आहे. साहेब, 1990 सालामध्ये त्या जांभोरीमध्ये रयत शिक्षण संस्थेची त्या ठिकाणी शाळा झाली. आज गेली 40-45 वर्ष व्हायला आली, परंतु साहेब त्या शाळेचं नव्यानं बांधकाम झालं नाही, कारण 1 रुपया तत्वावरती उभं राहिलेली ती शाळा आहे. आणि जर आपण आज त्या शाळेचं बांधकाम नव्यानं केलं नाही तर त्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी आपल्याला जागा राहणार नाही. जी पिढी आपण म्हणतात शिक्षणानं उभी राहिली, ती परत एकदा शिक्षणानं उभं राहण्यासाठी त्या जांभोरी गावामध्ये रयत शिक्षण संस्थेची जी शाळा आहे ती आपल्याला नव्यानं उभं करण्याची गरज आहे. आज या माध्यमातून आदरणीय शिवाजीराव दादांना, आदरणीय वळसे पाटील साहेबांना, त्याचबरोबर दोन्ही कारखान्यांचे चेअरमन आदरणीय गोवर्धनचे डायरेक्टर, या सर्वांना माझी या ठिकाणी हात जोडून विनंती आहे का ही शाळा उभी करणे ही आदिवासी भागाची गरज आहे आणि साहेब आपण ती उभी कराल यात माझ्या मनामध्ये शंका नाही. खूप वेळ झालं बोलतो आहे, या ठिकाणी थांबतो. मात्र साहेब जाताना आपण मला पक्षामध्ये घेतलं, आपण द्याल ती संधी आणि द्याल ती जबाबदारी पार पाडण्याचा आपल्याला शब्द देतो. आज या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्षाचे अनेक कार्यकर्ते बसलेले आहेत. राष्ट्रवादी congress हा नुसता पक्ष नसून ते एक कुटुंब आहे आणि मला अभिमान आहे की त्या कुटुंबाचा मी आज एक भाग झालो. या कुटुंबाचा भाग ज्या कार्यकर्त्यांनी मला करून घेतलं त्या माझ्या समोर बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे, त्याचबरोबर नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचे, आदरणीय दादांचे या ठिकाणी मी आभार मानतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी पार पाडून राष्ट्रवादी congress पक्षाचं नाव उंचावेल अशीच कामगिरी माझ्या हातून होईल असा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.